हॅलो फ्रेंड्स, Coriander Leaves Kitchen मध्ये मी तुमचे खूप खूप स्वागत करते. आज आपण एकदम नवीन पद्धतीची बटाट्याची भाजी करणार आहोत. तीच ती बटाट्याची भाजी खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल तर ही नवीन प्रकारची बटाट्याची झणझणीत भाजी करून पहा. करायला एकदम साधी सोपी तरी स्पेशल मस्त चवीची भाजी आपली पटकन तयार होते. याला तुम्ही हलवाई स्टाईल बटाटा भाजी म्हणू शकता. चला तर मग झणझणीत आणि चटकदार रस्सेदार बटाटा भाजी कशी करायची ते पाहूया. आपली बटाट्याची भाजी मस्त चवीची व्हावी म्हणून मस्त मसाल्याचं मिश्रण तयार करायचं आहे आपल्याला. त्यासाठी आपण 2 टेबलस्पून धने घेतलेले, 5-6 काळी मिरी घेतलेली, 2 टीस्पून बडीसोप घेतलेली आणि 2 टीस्पून जिरे घेतलेले, 2 बॅडगी मिरच्या घेतलेले. बॅडगी मिरच्या घेतल्याने काय होतं की आपल्या भाजीला चव आणि रंग छान येतो. मध्यम गॅसवर हे भाजून घेऊ आपण. मसाले अशा पद्धतीने आपण भाजून घेतले की त्याचा स्वाद छान येतो, भाजीची चव एकदम मस्त होते. आपण जास्त काही मसाले यामध्ये वापरणार नाहीये, फक्त धने जिरे आणि बडीसोपचा स्वाद या भाजीमध्ये एकदमच छान येतो. फ्लेवरफुल मस्त भाजी तयार होते आपली. बघा आपले मसाले फक्त 2 मिनिटांसाठी आपण भाजून घेतले. आता गॅस बंद करते. मसाले आपण त्या पॅनमध्ये ठेवायचे नाही, काढून घ्यायचे, कारण मग जास्त लाल होतात मग ते पॅनमध्ये ठेवले का. आपले मसाले आता थंड झाले. आपण आता खलबत्ता घेतला आणि त्या खलबत्त्यात जाडसर पूड करून घेऊ. खलबत्त्यामध्ये चांगली चव येते एकदम मस्त. कधीतरी आपण खलबत्ता वगैरे असं वापरलं पाहिजे. यात टाकून घेऊ सर्व साहित्य. सर्व मसाले टाकून घेतले यामध्ये. आता कुटून घेऊ आपण. आपण काय होतं, हे भाजून घेतले ना मिरच्या वगैरे एकदम मस्त बारीक होतं यामध्ये. आपले मसाले एकदम मस्त कुटून झाले, दाखवते तुम्हाला मी. आपले मसाले एकदम मस्त कुटून झालेले, मस्त भन्नाट सुगंध सुटलेला आहे. यामुळेच आपली बटाट्याची भाजी एकदम टेस्टी होते. बघा आता या बाउलमध्ये काढून घेऊ मसाले. आपण मसाल्याचं मिश्रण परफेक्ट आत्ताच तयार करून घेऊ. बघा त्यामध्ये आपण 1 टीस्पून आमचूर पावडर घेतलेली. समजा तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर भाजी शिजत आली की अर्ध्या लिंबाचा रस तुम्ही पिळून टाकला तरी चालू शकतं, किंवा मग कैऱ्या सध्या बाजारामध्ये आलेल्या आहेत तर 2 कैरीच्या फोडी टाकल्या बारीक चिरून तरीही चालू शकतं. तर ही 1 टीस्पून आमचूर पावडर टाकूया यामध्ये. ही सुंठ पावडर 1 टीस्पून. सुंठ पावडर तुमच्याकडे नसली तर आलं तुम्ही बारीक वाटून घेतलं तरी चालू शकतं. 1 टीस्पून ही सुंठ पावडर टाकूया आपण. अर्धा टीस्पून हळद टाकलेली आहे. काश्मीरी मिरचीचं तिखट आहे 2 टीस्पून घेतलेले, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. यामुळे रंग आणि चवही छान येते आपल्या भाजीला. 1 टीस्पून हा गरम मसाला आहे. हा गरम मसाला कसा करायचा आपल्या चॅनलवर मी टाकलेला आहे, तोच हा गरम मसाला आहे. एकदम मस्त चव येते यामुळे.
आणि 1 टीस्पून यामध्ये आपण मीठ टाकणार आहे. भाजी करताना वेगळं टाकू, पण हे लक्षात ठेवायचे हे टाकलेले आपण. हे सर्व मसाले आपण मिक्स करून घेऊ. यामध्ये आपल्याला हिंग टाकायचं आहे. 2-3 चिमूट टाकते मी हिंग. बघा, एकदम भन्नाट चवीचा आपला मसाला तयार झाला. यामुळेच आपल्या बटाट्याची भाजी एकदम टेस्टी, झणझणीत, तर्रीदार तयार होते. आपल्या भाजीसाठी फक्त आपण एक कांदा घेतलेला आहे, मोठा कांदा आहे हा. एक मध्यम साईजचा टमाटा घेतलेला आहे, कापून घेतलेला आहे आणि 9-10 लसणाच्या पाकळ्या आहे, ते मी कांद्यामध्ये टाकते, कारण याची आपल्याला मिक्सरला जाडसर पेस्ट करायची, बारीक अजिबात वाटायचं नाही आहे. जाडसर वाटलं का आपण आपल्या भाजीला टेक्स्चर मस्त येतं. यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही, असंच बारीक करायचं. कांदे असे जाडसर वाटून घेतलेले मिक्सरला आपण, असेच करायचे म्हणजे भाजीला टेक्स्चर छान येतं. तुम्ही कांदे लसूण खात नसाल तर कांदे लसूण न टाकता सुद्धा आपली भाजी छानच होते. बघा, टमाटे सुद्धा असेच जाडसर मध्ये मध्ये असे जाडसर मिक्सरला जाडसर वाटून घेतलेले. 4 बटाटे आपण उकडून घेतलेले. बघा, जाडबुडाचं भांडं घेतलेलं आहे आपण. गॅस मध्यम चालू केलेला आहे आणि तेल टाकूया. तेल थोडं जास्तच लागतं. 5 टेबलस्पून टाकलेले आहे मी. 1 टीस्पून जिरे टाकूया. जिरे चांगले तडतडले. आता या भाजीला आपण 5 टेबलस्पून तेल घेतलेले आहे. तुम्हाला वाटलं थोडं कमी करू शकता तुम्ही, पण तेल असलं की भाजी छान होते. ही भाजी जास्त प्रमाणात आहे आपली, 6 ते 7 व्यक्तींसाठी भाजी तयार होईल. कांद्याची पेस्ट टाकूया आता. कांदा चांगला परतून घेऊ लाल रंगावर. मध्यम गॅसवरच आपण कांदा परततोय. किंचित लालसर झाला बघा. आता त्यामध्ये आपण टमाट्याची पेस्ट टाकू. या स्टेजला टाकायची, मग कांदा नंतर टमाट्याबरोबरही परतला जातो छान. आपण मसाल्याच्या मिश्रणामध्ये मीठ टाकलेलं आहे, त्या अंदाजाने मीठ टाकायचं. मी परत 1 टीस्पून टाकते. टमाटे आणि कांद्याची जाडसर पेस्ट आपण मस्त परतून घ्यायची आहे. 3-4 मिनिट आपण कांदे आणि टमाट्याची पेस्ट परतून घेतली, छान परतली बघा. तेल वेगळं होत झालं. सारखं हलवत राहायचं आहे बघा, काहीच डागू नाही द्यायचं खाली. आता यामध्ये आपण कढीपत्त्याची पानं टाकू, मस्त स्वाद येतो. मसाल्याचं मिश्रण तयार केलं खास, ते टाकूया यामध्ये. सर्व टाकून दिलं आणि हे मिश्रण छान परतून घेऊ, मस्त सुगंध येतो. या स्टेजला तुम्हाला वाटलं मसाला जास्त होतोय तर तुम्ही हे मिश्रण कमी करू शकता. चांगलं परतून घेऊ हे मिश्रण. हे मसाले छान परतण्यासाठी 2 टेबलस्पून पाणी टाकूया आपण. चांगले परतून घ्यायचे मसाले. बघा, मसाले परतत आले. 1 मिरची टाकते मी, म्हणजे चांगली चव येते आणि भाजी छान दिसते आपली. या स्टेजला टाकायची नाही तर मग अगोदरपासून टाकली का ती जळून जाते. थोडीशी कोथिंबीर टाकू, मस्त स्वाद येतो बघा.
हे परतून घेऊ थोडंसं. आणि याला अजून आपल्याला 2 चमचे पाणी टाकायचे. या भाजीमध्ये आपण गरम पाणी टाकणार आहोत. शेजारी गॅसवर मी पाणी तापत ठेवलेलं. आता हे परतून घेऊ. बघा मसाल्याचा इतका छान सुगंध सुटलाय, रंगही किती छान आलाय बघा. अजून एक पाव कप पाणी टाकते मी. मसाले परतून घेतले जेवढे तेवढी आपली भाजी छान होते बघा. लो टू मिडियम गॅसवर हे मसाले छान परतून घेतले आणि जवळपास अर्धा कप पाणी टाकलं मसाले परतण्यासाठी. बघा किती छान परतले, एकदम सुगंध सुटलाय. तेल असं रिलीज झालं की मसाले परतले असं समजायचं. आता आपण जे बटाटे घेतलेले ते हातानेच तोडून टाकायचे आपण बघा या पद्धतीनं. आता बटाटे यामध्ये परतून घेऊ छान. बघा बटाटे आपण 2 मिनिट या मसाल्यासोबत छान परतून घेतलेले. परत तेल सुटताना दिसतंय. अशा पद्धतीने परतायची. या पद्धतीने भाजी करा की तुम्हाला पुन्हा पुन्हा करायला सांगतील. एकदम मस्त भन्नाट चवीची भाजी होते. गरम पाणी टाकूया. 1 कप टाकते मी, अजून 1 कप पाणी टाकते मी. 2 कप पाणी टाकलं पूर्ण आपण यामध्ये. मिक्स करून देऊ. चांगली उकळी काढून घ्यायची आपल्याला. पाण्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. बघा भाजीला उकळी आली. कसुरी मेथी बारीक केलेली कसुरी मेथीची पूड ही टाकूया. एकदम भाजीला चव छान येते. मिक्स करून देऊ. भाजी उकळली. 4 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवून भाजी मस्त उकळून घेऊ, म्हणजे सर्व मसाल्यांचा स्वाद त्या बटाट्यामध्ये उतरेल. बघा 2 मिनिट झाले. मला तिखट थोडं कमी वाटतं म्हणून परत काश्मीरी मिरचीचं हे तिखट 1 टीस्पून मी टाकणार आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आणि मिक्स करून देऊ. आणखी 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून शिजवून घेऊ. 4 मिनिट झाले बघा, आपली भाजी तयार झाली. एकदम मस्त झणझणीत चविष्ट भाजी तयार झाली. आता गॅस बंद करते मी. थोडीशी कोथिंबीर टाकू. बघा अशा पद्धतीने भाजी एकदम मस्त झाली. दिसतेही छान, चवीला तर एकदम छान लागते. आता भाजी आपण सर्व करू. किती छान टेक्स्चर आलं बघा. रस्साही एकदम परफेक्ट झालेला आहे. एकदा केली तर पुन्हा पुन्हा तुम्हाला करायला सांगतील ही भाजी, इतकी मस्त आहे. मस्त झणझणीत चवीची टेस्टी साधी सोपी बटाट्याची भाजी तयार आहे.
कोथिंबीर टाकू थोडीशी. ही बटाट्याची भाजी तुम्ही पुरीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता, भाकरीबरोबर सुद्धा ही भाजी एकदम मस्तच लागते. चपातीबरोबर खाऊ शकता, पण पुरीबरोबर ही भाजी एकदम भन्नाट लागते. ही बटाट्याची भाजी तुम्ही करून पहा आणि कशी झाली ते कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच मस्त झणझणीत टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद.